अजून पोचायचं आपल्याला महाराष्ट्रात प्रत्येक कोपऱ्यापर्यंत.
या ठिकाणी ही फ्राय इडली आहे.
चला आता पहिलं तेल आहे आत कढीमध्ये आधीपासून. तडक्यासाठी जिरं घेऊ पहिलं, ही राई.
आता हे आपण काय बनवत आहोत?
आता फ्राईड इडली बनवतो मॅडम.
फ्राय इडली.
पुण्यामध्ये खूपच जास्त फेमस झाली आता. थोडं हिंग टाकले, आता कढीपत्ता. थोडा हात वाचवा आपले आपले. हा, ही आधीच ही इडली आपली कापलेली आधीच घेऊन कट करून आणतो. कढई जर फुल केली तर एक 30 एक प्लेट बनतात. हो. हा आपला मसाला आहे,
हे काय आहे?
मसाला आपला त्यातच एक असा एक मिक्स मसाला आहे, तो चटपटा लागतो.
कशाचं? गरम मसाला. होममेड आहे का?
हो, आधी सगळं मिक्स करून आणतो त्यामध्ये, म्हणजे इथं काही टेन्शन नाही. त्याच्यामध्ये चटपटी लागते थोडी, तिखट जास्त नाही.
कसा सुचला फ्राईड इडलीचा?
म्हणजे ही आयडिया आमच्या मामाची आहे, ते ओनर आहेत. असंच घरी एक नवीन काही नाही का रिव्होल्युशनसाठी नाश्त्यामध्ये, त्यामुळे असं ट्राय केलं, मग ते झालं सक्सेस. ते सफेद केलेत थोडं गार्निशिंगसाठी. इडली क्रिस्पी खायसाठी थोडं तेल टाकू अजून, नाही का. कॉलेजच्या मुला मुलींची तर खूप फेवरेट आहे, दररोज खूप गर्दी असते यासाठी.
याला किती दिवस झाले स्टार्ट?
सकाळी 8 वाजता चालू करतो, दुपारी 2 वाजेपर्यंत. आणि मग यासोबत तुम्हाला मिळेल उडीद वडा असतो, साधी इडली असती, स्प्राउट्स, दहीवडा आणि आप्पे. हा आमच्या मामाचं आहे, ते आम्ही बघतो. अजून एक ओपन केलं आपण नरेला आहे पण तो पण हा गुगल मॅपला तुम्हाला अवेलेबल आहे, मिळून जाईल.
करेला.
अजून पोचायचं आपल्याला महाराष्ट्रात प्रत्येक कोपऱ्यापर्यंत.
नमस्कार दादा, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार मॅडम, माझं नाव साहिल आहे.
अच्छा, आणि तुमच्या सेंटरचं नाव?
पोळेकर's idli fry, located in Karnagar, Praveen's कॉलेजच्या जवळ.
अच्छा, आता हे सेंटर चालू करायची तुम्हाला कल्पना कशी आली?
कल्पना म्हणजे ही आयडिया आमच्या मामाची आहे.
अच्छा.
एक नाश्त्यामध्ये रेव्होल्युशनसाठी त्यांनी एक ट्राय केलं होतं, मग थोडं मार्केटला आणलं आणि झालं मग सक्सेस.
अच्छा, किती वर्षापासून सुरू झालं हे?
2017पासून चालू केले.
अच्छा, आणि मग या ठिकाणी काय काय मिळतं आपल्याला?
आपल्याकडे आता इडली फ्राय मिळते, उडीद वडा असतो, दहीवडा असतो, स्प्राउट्स असतात हेल्दी आणि आप्पे.
अच्छा. आणि मग इडली फ्राय कशी बनवतात हे?
ते आधीच आपण रेडी करून आणतो घरूनच, इथं काय होत नाही त्यामुळं कापून, आणि मग इथं आपले फक्त फ्राय करून सर्व करतो.
अच्छा, होममेड आपलं सर्व मसाले वगैरे यूज करतो, हेल्दी, एक हेल्दी नाश्ता आपल्याला या ठिकाणी मिळतो.
होममेडच आहे आता, होममेडच. हो हो,
आणि मग पुण्यामध्ये हा नाश्ता एवढा फेमस झालाय, काय वाटतं?
टाकताना का? हां, चांगलंच वाटतं. अजून पुण्यामध्ये आपल्या महाराष्ट्राबाहेर पण पोहोचायचं आहे.
अच्छा, वाटलं होतं का एवढं फेमस वगैरे नाश्ता सर्वांना आवडेल?
हां, एवढं तर नव्हतं, पण शेवटी आता हार्डवर्क आणि पेशन्स असं समजा.
अच्छा, आणि सेंटर कधी कधी सुरू होतं?
आपलं सकाळी 8 वाजता चालू असतं, 8 ते 2 वाजेपर्यंत, आणि बंद असं जास्त करून नाहीच ठेवत, गैरसोय होती त्यामुळं.
अच्छा. अच्छा, आणि एक मराठी माणसांनी व्यवसाय केला पाहिजे यावरती काय मत?
हां, हे तर आहेच की आता दुसऱ्यांना बोलून असं पण काही फायदा नाही, स्वतः केल्याशिवाय पण कळणार नाही असं होतं. त्यामुळे स्वतः उठा आणि व्हा सक्सेसफुल.
आता तुम्ही पण फार यंग आहात आणि तुम्ही व्यवसाय करता आणि पुण्यामध्ये भरपूर जण असं नोकरीसाठी येतात पण त्यांना मिळत नाही, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हो हो. आता शेवटी जॉबमध्ये काय ते गरजा पूर्ण होतील आणि बिझनेसमध्ये होतो शौक पण पूर्ण असं समजा. आणि या बिझनेसमध्ये
आणि मग इथला ऍड्रेस काय प्रॉपर?
ॲड्रेस आहे पोळेकर's idli fry, Cummins college road, Karvenagar, Pune.
Idli fry आहे. या ठिकाणी आपल्याला चटणी दिलेली आहे, वरण सांबर पण आहे, त्यावरती मस्त कोथिंबीर टाकली हिरवीगार, तिळं आहेत, चटणी दिली आहे, सांबर आहे. स्पायसी आणि असं मस्त आंबट असा फ्लेवर येत आहे टेस्ट. तर ही इडली फ्राय कशी बनवली जाते त्याच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलो आहोत. हे आपण घरी बनवतो ते सेम पद्धतीने आपल्याला मिळतं, हेल्दी आहे आणि तुम्हालाही असा हेल्दी नाश्ता करायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.
प्लेटमध्ये काय जातं?
आता ह्यासोबत तुम्हाला चटणी आणि सांबार मिळेल.